मजेत असतात. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज लाईव्हला घ्यायला कलेक्शन घेतलं होतं, सुंदर असं कलेक्शन होतं, पण एका ताईंनी पूर्णच्या पूर्ण सेट घेतला. आता माझ्याकडे जे आहे कलेक्शन ते दाखवते मैत्रिणींना तुम्हाला. तुम्हाला आवडलं असेल तर घ्या, मस्त असं कलेक्शन आहे, सुंदर आहे, ऑफर प्राइस मध्ये देते. कारण आता आहे ना तुमच्यासाठी नवीन कलेक्शन आणलं होतं. काय दाखवू आता तुम्हाला, थोडं एक एक दोन दोन पीस राहिलेले आहेत ताईंना त्याच्यामधले सगळे कलर मधले, तर तुम्हाला दाखवते बघा. तुम्हाला आवडले तर घ्या, सुंदर असं कलेक्शन आहे, ऑफर प्राइस मध्ये देते तुम्हाला. मस्त अशी साडी आहे. आता आहे ना खरोखर सांगते, आता पूर्ण सेट तुम्हाला एक सुंदर असं सेट आणला होता ताईंना दाखवायला, पण नेमका शॉपमध्ये ना त्या ताईंनी पूर्णच पूर्ण घेऊन टाकलं. बरं जाऊ द्या, तुमच्यासाठी पण आणणार आहे उद्यापासून, तर सुंदर असं कलेक्शन आणते परत. चला पटपट जॉईन करा, सुंदर असं कलेक्शन आहे. हे बघा, एक एक दोन दोन पीस आहेत राहिलेले, कलर नाहीये. जे कलर आहेत ते तुम्हाला दाखवते, तुम्हाला आवडले तर घ्या, मस्त आहे, सुंदर आहे. हे दोन कलर आहेत, सुंदर अशी साडी आहे, दोन कलर आहेत. हा स्काय ब्लू मध्ये जातो थोडासा आणि हा पॅरेट कलर आहे, मेहंदी कलर पॅरेट कलर मध्ये जातो. सुंदर आहे, डोला सिल्कचा कपडा आहे, पूर्ण जरीचं काम केलेलं आहे, पूर्ण जरीचं काम आहे, सुंदर आहे. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे रेणुका कलेक्शन मध्ये. हे बघा, ही जी लाइनिंग दिसतात हे पूर्ण जरी वर्क आहे. पीस तुम्हाला अशा डिझाईनचं जाणार आहे. मस्त साडी आहे, सुंदर साडी आहे, कापड आहे डोला सिल्क, याला जाणार आहे डबल काठ. बघा सेल्फ डिझाईन आहे, ही खडी वगैरे नाही या मैत्रिणींनो, खडी वगैरे नाहीये, ती पूर्ण सेल्फ डिझाईन आहे, कपड्यालाच आहे, वरतून लावलेलं नाही, खडी बिडी काही नाही, प्लेन कपडा आहे, सुंदर आहे, डोला सिल्कचा कपडा आहे, डबल काठ आहे, हा जरीचा काठ आहे, हा सेल्फ डिझाईनचा काठ आहे. हो नमस्कार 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 ताई नमस्कार. चला हे ना सुंदर, आता हे ना खरं सांगू का, मस्त असं कलेक्शन घेतलं होतं, अगदी ना म्हणजे 5-10 मिनिटच राहिले होते 7 वाजेला. पण नेमकं काय झालं, जे कलेक्शन घेतलं होतं त्या ताईंनी ना पूर्ण त्यांच्या घरी लग्न असल्यामुळे ना त्यांनी पूर्णच्या पूर्ण सेट घेतला. तर आता तुम्हाला आहे ना आता जे काय आहे ते दाखवते. आता लाईव्ह चालूच केलेलं आहे.
हो, साडी मस्त आहे आणि ऑफर देते, ऑफर प्राइस देणार आहे. या दोन कलर आहेत बघा, हे दोन कलर आहेत, सुंदर आहे. जर घ्यायची असेल तर घ्या, सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन मस्त आहे. पहिले साडी समजून घ्या, सुंदर असते. आणि हे जे लाइनिंग आहे पूर्ण जरीचं आहे, पूर्ण जरी आहे. अशा डिझाईनचं तुम्हाला बुट्टीचा पीस जाणार आहे आणि कपडा डोला सिल्कचा आहे. प्राइस जाणार आहे या साडीची फक्त आणि फक्त 650 मध्ये एक. हे दोन आहेत, दोन कलर आहेत. हा मस्त असा मेहंदी कलर आहे, डार्क डार्क कलर आहे थोडासा, इकडे लाईट दिसतोय. आणि कपड्याला शाईन वगैरे भरपूर आहे, कपडा मऊ आहे, देण्या घेण्याला सुद्धा छान आहे, डेली यूज साठी पण छान आहे. मस्त साडी आहे आणि नेसायला खूप छान दिसते. बघा तुम्हाला आहे ना, धागा का नाही तोडत, कारण कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असतं ना म्हणून. साडी बघा, साडी लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे आणि सुंदर आहे. त्याला पदर वगैरे सगळं आहे बघा. हा पदर आहे, हा पदर आहे आणि हा सुंदर असा बुट्टीचा पीस आहे, हा बुट्टीदार पीस आहे. हा पीस मस्त साडी आहे, ज्याला आवडली त्यांनी घ्या. 650 फ्री शिपिंग इन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. 650 ला एक. आणि जर दोन घेतल्या तुम्ही तर तुम्हाला जाणार आहे 1200 रुपयाला दोन. या दोन्ही जर घेतल्या तर 1200 रुपयाला दोन जाणार आहे. आणि जर एक घेतली तर 650 ला एक. दोनच कलर आहे, सुंदर कलर आहे. आणि हा थोडासा आहे ना, हे बघा दिसतो का मैत्रिणींनो कलर? कलर बघा, कलर खूप छान आहे, वेगळाच कलर आहे, रामा कलर असा वेगळाच आहे थोडासा, मस्त कलर आहे, कॉम्बिनेशन खूप छान आहे. गुलाबी कलरची फ्लॉवर्सची तुम्हाला डिझाईन जाणार आहे. ही जाणार आहे तुम्हाला 1200 रुपयाला दोन, एक घेतली तर 650 ला एक. फ्री शिपिंग इन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागेल. मस्त साडी आहे, डोला सिल्कचा कपडा आहे. 650 एक, 1200 ला दोन. ठीक आहे. आता बघा ही साडी ना, आता त्या ताईंनी त्याच्यातली घेतली, नाहीतर जोडी जोडी सगळ्या काढल्या होत्या. आता हा एकच पीस आहे शेवटच्या ताईंनी, हा शेवटचा एकच पीस आहे. 650, 650 ला एक, एकच पीस आहे. मस्त आहे बघा, मोतीचं काम आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे, पूर्ण जरी वर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे. साडी एकदम अफलातून आहे, खूप मस्त आहे, मऊ कपडा आहे. आता याच्यात पेपर आहे त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा फुगलेला दिसतो, पण तुम्हाला कपडा बघा, ऑर्गेन्झा कपडा आहे, सॉफ्ट कपडा आहे, शायनी कपडा आहे, कपडा पूर्ण शाईन आहे. आणि त्याच्यावर तुम्हाला असे काय हे स्टोन म्हणा, सरोज काय म्हणायचं ते म्हणा तुम्ही याला, पण असं मध्ये मध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. आणि शोल्डर बुट्टी पूर्ण तुम्हाला अशी फ्लॉवरची जाणार आहे. जरीचा तुम्हाला पीस, आपलं जरीचा तुम्हाला पदर जाणार आहे, लाइनिंग जरीचा. आणि शोल्डर बुट्टीला पूर्ण अशी डिझाईन आहे आणि स्कर्ट बॉर्डरला सुद्धा तुम्हाला असे फ्लॉवर्स दिलेले आहेत. खूप सुंदर साडी आहे, मस्त साडी आहे. रनिंग ब्लाऊज पीस आहे. 650 फ्री शिपिंगला ही साडी जाणार आहे. ज्याला घ्यायची आहे त्यांनी घ्या. सुंदर असा मोरपंखी कलर आहे, मोरपंखी कलर आहे. इथे वेगळाच दिसतो मोरपंखी कलरच, थोडासा वेगळा दिसतो इथं काळपट, पण फ्रेश मोरपंखी कलर आहे. त्याला बेबी पिंक कलरचे फ्लावर्स आहे बघा. आणि हे सगळं जरी विविंग आहे, हे सगळं जरी विविंग आहे आणि हे एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. वॉशेबल आहे, तुम्ही धुवू शकता. मस्त अशी साडी आहे, घरी वॉश करू शकता. आणि पदराला असे टसल्स दिलेले आहेत. 650 free shipping. Screenshot घ्या. एकच पीस आहे, याच्यात कलर नाही हा मैत्रिणी. आता काढले होते पण त्या ताईंनी त्यांच्या मुलीचं लग्न असल्यामुळे त्याच्यातले कलर्स त्यांनी घेतले. तर हा त्याच्यातला एक राहिला होता, तो पण तुम्हाला दाखवतो. 650 free shipping. मस्त आहे, मोरपंखी कलर आहे, फ्रेश मोरपंखी कलर आहे. जो आवडेल तो घ्या. 650 free shipping. अजून डोला सिल्क आहे बघा, हा पण एक डोला सिल्क आहे, हा पण 650 ला जाईल. हा कॉटन आहे, थोडा डोला सिल्क मध्ये आहे, डोला सिल्कचा कपडा आहे. सिक्वेन्स आणि धागाचं वर्क आहे त्याच्यावर, सिक्वेन्स आणि धाग्याचं वर्क आहे. हा मस्त असा फ्रेश राणी कलर आहे, राणी कलर आणि व्हाईट कलर असं कॉम्बिनेशन आहे. 650. जे आवडेल ती घ्या मैत्रिणींनो. मस्त मस्त साडी आहे, सुंदर साडी आहे एकदम. ही पहिले तर तुम्ही ड्राय क्लीन केली तर बेटरच राहील, नाहीतर मग धुताना थोडी काळजी घ्या या साडीची. याच्यात दोन कलर आहे बघा. हा मस्त असा राणी पिंक कलर आहे आणि एक आहे तो आमसुली कलर आहे. हे दोन कलर आहेत, हे दोन कलर आहेत. ऑफर आवडली असेल तर लाईक करा, लाईक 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 करा, लाईक. 650 free shipping. मस्त कपडा आहे, डोला सिल्कचा कपडा आहे हा. जवळून बघा, सिक्वेन्स आहे, धागा वर्क आहे, पूर्ण सिक्वेन्स, पूर्ण साडीला तुम्हाला असं सिक्वेन्स आणि काय म्हणतात त्याला, सिक्वेन्स वर्क जाणार आहे, टिकली वर्कचं काम जाणार आहे आणि पूर्ण आहे तुम्हाला. असं नाही की स्कर्ट बॉर्डरला दिलेलं आहे, असं नाहीये, पूर्ण साडीला तुम्हाला असं आहे. छान आहे ना, मस्त आहे. ऑफरमध्ये पटकन घेऊन टाका मैत्रिणी, पटकन घ्या. एक एक दोन दोन पीस राहिले फक्त आणि कमी रेटमध्ये तुम्हाला देणार आहे. आता भरपूर घेतलेलं होतं, नवीन कलेक्शन होतं, पण नेमकं गेलं. आता उद्या आपण नवीन कलेक्शन आणू. आणि हा एक पीस राहिला बघा मैत्रिणी, हे पण बघा, embroidery work, sequence work, sequence work आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे. सुंदर असं स्कर्ट बॉर्डरला अशी डिझाईन जाते. हा एकच कलर आहे राहिलेला, हा एकच पीस आहे. 750 ला जाईल तुम्हाला हा पीस. आणि खाली असं मोरपंखी कलरची पायपिंग आहे. फिनिशिंग एकदम ओके आहे या साडीची. हा पीस तुम्हाला असाच जाणार आहे, पीस असाच जाईल, पीस असाच जाणार आहे. मोरपंखी कलरचा पीस आहे, मोरपंखी, तुम्ही आता पेट्रोल कलर म्हणता त्याला, पण मी मोरपंखी कलर म्हणते. असा सुंदर असं कॉन्ट्रास्ट मध्ये जाईल. शिवण्यासारखा ब्लाऊज पीस आहे. पूर्ण साडीला तुम्हाला असं वर्क जाणार आहे. स्कर्ट बॉर्डरला अशी वर्क येईल आणि शोल्डर बुट्टीला सुद्धा तुम्हाला पूर्ण असं वर्क येणार आहे. मस्त साडी आहे, 750 फ्री शिपिंग. ठीक आहे, आवडला असेल तर लाईक करा, लाईक करा बरं. आणि ना सगळा कपडा सांगते ह्याचा, टिश्यू ऑर्गेन्झा आहे, टिश्यू ऑर्गेन्झा कपडा आहे. कपड्याचं फॅब्रिक बघून घ्या, कपड्याचं फॅब्रिक जवळून बघा. आणि हे सगळं जरीचं धाग्याचं काम आहे, जरीचं काम आहे, पूर्ण जरीचं काम आहे. 750, 750 ला ही साडी जाणार आहे. ठीक आहे, स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या. एकच पीस आहे, ज्याला घ्यायचं आहे त्यांनी घ्या, मस्त आहे. कलर कोणता आहे बघा, कलर ताईंनो बघा तुम्हाला जसा दिसतो आहे तसाच आहे, थोडासा डार्क आहे, त्याच्यात खूप लाईट दिसतोय पण डार्क आहे, डार्क कलर आहे, मस्त कलर आहे. हा पण मला वाटतं थोडासा रामा कलर मध्येच जातो, रामा कलर मध्येच जातो बघा हा. 750 ला ही साडी जाणार आहे, फ्री शिपिंग, फ्री शिपिंग मध्ये जाईल ही साडी. ठीक आहे. आणि जरीचं आहे बघा, जरीच्या 2 पीस आहेत, ते पण दाखवून देते. जरीच्या साड्या आहेत 2, त्या पण दाखवून देते. 650 ला आहे, फक्त आणि फक्त 650 ला ही साडी जाणार आहे. मस्त कॉम्बिनेशन आहे, कॉम्बिनेशन बघून घ्या मैत्रिणी. मस्त असं पॅचेसचं डिझाईन आहे, सुंदर जाते. बुट्टी तुम्हाला मस्त अशी दिलेली आहे, कपडा सुंदर आहे आणि जरीचं काम आहे बघा, सगळं जरीचं काम आहे. हा पदर आहे, लाइनिंगचा पीस जाईल आणि बुट्टीचा बघा, बुट्टीदार असा तुम्हाला पीस जाणार आहे. काय म्हणतो रोहित? हा पीस आहे, हा पीस आहे बघा मैत्रिणी, ह्याला अशी बुट्टी दिलेली आहे, डॉलर बुट्टी म्हणतो आपण, अशी बुट्टी दिलेली आहे, काठ दिलेले आहे पीसला. 650 मध्ये ही साडी जाणार आहे.
काय स्टोन इयरिंग? ओके ओके, पाठवेल ना, पाठवेल ना. या नंबरवर हाय करून ठेवा, 7276783427ला हाय करून ठेवा ताई. तुम्हाला स्टोनचे कानातल्याची व्हॉट्सअपला पाठवून देते. एक मिनिट आली हा.
केसरी कलरचे दोन द्या.
छोटे का?
आणि अशा
किती नंबर आहे?
00 वाली.
रेड आहे, डीप रेड.
00.
हा, तशीच डीप रेड. तशीच आहे. एकच घ्यायची.
दोन घेऊन टाका.
रानूबाई नाही आली का?
मागे लागत होती. बघा मला आता
मगाशी माझ्या मागे लागली होती, ए ए करून आवाज येत होती.
काकाच्या दुकानात जायचंय, नंतर कुरकुरे ते घ्यायचंय. मग ती ना अशी हातात मारते.
ओढाओढीत असते असं.
हा, डायरेक्ट अशी पाणी होऊन जाते. म्हणून आणलं मी तिला. आलीच होती आणणार
मगाशी मी इकडे आवाज दिला ना, मी पुढे आली तर आवाज येत होती मागून, ओय ओय ओय.
हा,
म्हणलं अगं तू नंतर ये म्हटलं थोड्या वेळाने.
मला आवाज येत होती ती आता.
सॉरी सॉरी हा ताईंनो, कारण दुकानात पण थोडं कस्टमर चालू असतं ना हो, म्हणून मग थोडंसं ताई सगळं सहन करतात, समजून घेतात, त्यामुळे सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद बरं का. हे बघा, ही साडी आहे 650 रुपयाला जाणार आहे. काठपदर आहे, कपडा आहे बघा, एकदम मऊ कपडा आहे. हो साडी आहे ताई. कांता जाधव ताई, साडीच आहे, साड्याच दाखवते. हे एक एक दोन दोन पीस राहिलेले आहेत, त्यामुळे हे दाखवते सगळ्या. सुंदर आहे कपडा, क्वालिटी मस्त आहे. जवळून बघा, कपड्याला शाईन आहे, डबल बुट्टी आहे आणि सगळी जरी आहे हा. हे जरीचं काम आहे. फिनिशिंग बघा, बॅक साईडनी पण फिनिशिंग बघून घ्या. साडी एकदम मस्त आहे. खरखर खुरखुर काही नसतं साड्यांना, एकदम छान असते फिनिशिंग. बॅक साईडनी पण छान असते आणि फ्रंटनी तर असतेच असते. बघा साडी लांबी रुंदीला बघा, 650, फक्त फक्त 650. ज्याला आवडेल त्यांनी घ्या, मस्त आहे, सुंदर आहे, स्वस्तात मस्त. हा पदर आहे, हा आहे ना ब्रॉकेटचा पदर आहे. कपडा एकदम मऊ आहे बघा, कपडा एकदम मऊ आहे. लाइनिंगचा पीस, लाइनिंगचा तुम्हाला नेसचा भाग जाणार आहे आणि हा सुंदर असा पीस जाणार आहे. हा सुंदर असा पीस आहे बघा. पीसला सुद्धा काठ दिलेले आहेत. हे बघा, पीसला सुद्धा काठ आहे.
सुंदर साडी आहे आणि नेसत्या भागाला लाइनिंग जाणार आहे. लाइनिंगचा भाग नेसता आहे. ठीक आहे. आवडली असेल तर घ्या. ह्याच्यात तीन कलर आहेत, तिन्ही कलर दाखवतो. हा लव्हेंडरला मरून कलर आहे. मरून नाही, हा गुलाबी शेड मध्ये येतो. जशी दिसते आहे साडी तशीच आहे ताईंनो. ठीक आहे. काठपदर आहे. स्वस्तात मस्त सुंदर साडी आहे. देण्या घेण्याला सुद्धा छान आहे आणि आपण सुद्धा वेअर करू शकतो. आणि कपड्याला असा गोल्डन टच आहे बघा, दिसतो का ताईंनो? साडी मॅट मध्ये नाहीये बघा, साडीला गोल्डन टच आहे. पूर्ण साडी शाईन करते. सुंदर साडी आहे, एकदम मस्त साडी आहे. हे बघा शाईन बघा, कपड्याला शाईन सुद्धा आहे. सुंदर कपडा आहे. 650 मध्ये ही साडी जाणार आहे तुम्हाला. मस्त आहे बघा, शाईन बघा, कपड्याला शाईन आहे. पूर्ण असा मॅट मध्ये नाहीये. 650 ला खूप सुंदर साडी आहे आणि पूर्ण जरी विविंग आहे. हे दोन बुट्टीचं तुम्हाला जरी विविंग येतं, पूर्ण साडीवरती येतं आणि नेसता भाग लाइनिंगचा आहे. त्याच्यात हा एक कलर आहे, हा एक कलर आहे आणि त्याच्यानंतर हा एक कलर आहे. हा नेव्ही ब्लू कॉम्बिनेशन आहे आणि हे होतं ते थोडस रेड पिंकिश मध्ये येतो बघा, असा पिंकिश कलर मध्ये आहे बघा जवळ. आणि ही बघा, ही लव्हेंडर कलर आहे. पूर्ण जरीचं काम आहे, पूर्ण जरीचं काम जातं. मस्त आहे कॉम्बिनेशन, मस्त आहे. हे दोन कलर आहेत, दोन्ही कलर वेगवेगळे आहेत, वेगवेगळे आहेत बघा. लव्हेंडर कलर जरी असला तरी हा वेगळा कलर आहे, हा वेगळा कलर आहे. कॉम्बिनेशन असं घ्या, ज्याला जो पाहिजे तो घ्या. 650 free shipping. आणि हा एक गोल्डन कलर आहे बघा, ह्याची बुट्टी वेगळी आहे, याची बुट्टी वेगळी आहे. याची बुट्टी अशी कोयरीची मस्त आहे, छोटी आणि मोठी अशी कोयरीची जाते. साडी लांबी रुंदीला खूप छान आहे, कॉम्बिनेशन खूप छान आहे. गोल्डन आणि मरून, साऊथ इंडियन पॅटर्न आहे, साऊथ इंडियन पॅटर्न. 650 रुपये फ्री शिपिंग. आणि मरून कलरचा हा पदर, सॉरी हा पदर, हा पदर आणि हा पीस, हा पीस. बुट्टी बघून घ्या जवळून. पीसला सुद्धा तुम्हाला काट आहेत. इथे तुम्हाला कपड्याची क्वालिटी समजते बघा. कपडा एकदम सुंदर आहे. आज लाईक नाही केलं कोणीच, लाईक करा की.
लाईक करा की. रेट आवडला का नाही साड्यांचा? रेट किती कमी केलं बघा ताईंना तुम्हाला. 650 ला जाणार आहे ही साडी तुम्हाला, 650. सॉफ्ट कपडा आहे, साऊथ इंडियन पॅटर्न आहे. जरी बघून घ्या, जरीचं काम बघा, कॉम्बिनेशन मस्त आहे. बॅक साइड पण एकदम फिनिशिंग मध्ये असते, सुंदर आहे. आणि लाइनिंगचा तुमचा नेसता भाग जाणार आहे. ठीक आहे. आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा मैत्रिणींनो, पटकन घ्या. 650 ला एक ही साडी तुम्हाला 650 ला जाणार आहे. काठपदर, सॉफ्ट काठपदर आहे. आणि हा मस्त असं गोल्डन आणि मरूनचं कॉम्बिनेशन आहे, गोल्डन मरून. ताई या नंबरवरती हाय करून ठेवा एकदा, मी तुम्हाला फोटो पाठवते, इयरिंगचे फोटो पाठवते. साडी खूप सुंदर आहे. नेसल्यावरचं लुक बघा ताई, मस्त असं लुक येतं साडीला. आणि पूर्ण साडी जरीची, जरी वर्क आहे. कॉम्बिनेशन खूप छान आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॉम्बिनेशन खूप मस्त आहे या साडीला. आणि याची तुम्हाला डिझाईन सुद्धा वेगळी आहे. आवडली असेल तर घ्या, सुंदर आहे. हा एक कलर आहे 650. दुसरा कलर जो पाहिजे त्याचा टिक मार्क करा आणि साडी खरेदी करा. साडी लवकर लवकर खरेदी करा. हे बघा, हे तीन कलर आहे. 650 ला एक, 650 ला एक, फ्री शिपिंग, फ्री शिपिंग. 650 ला एक, इन महाराष्ट्र फ्री शिपिंग. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागेल. हे मी विसरून जाते बोलायचं, मग ताई कन्फ्युज होतात. ताई बोलतात मला, तुम्ही सांगताना सांगत जा ताई तुम्ही असं. बरं, हे बघा, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. हा, मस्त मस्त साड्या आहेत, पटापट खरेदी करा. 650 ला एक. नेसल्यावर पण छान दिसते, देण्या घेण्याला सुद्धा छान आहे. तुम्ही स्वतः सुद्धा वापरू शकता. आता आपल्याकडे सगळे सणच सण चालू झालेले आहेत, त्यामुळे साड्या बिनधास्त खरेदी करा, पटापट खरेदी करा. हा डोला सिल्क आहे, हा 650, 650. त्याच्यात दोन कलर आहे, हा आमसुली कलर आहे आणि हा पिंक कलर आहे, बेबी पिंक. 650. जी पाहिजे तिचा स्क्रीनशॉट घ्या व्यवस्थित, स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या ताईंनो आणि पटकन साडी बुक करा. हा एकच पीस आहे, जसा कलर दिसतो आहे तसाच आहे. हे बघा, जसा कलर दिसतो आहे तसाच साडीचा कलर मिळणार आहे. हा एकच पीस आहे. 750, 750, free shipping in Maharashtra. हा एकच आहे पीस मैत्रिणींनो, ज्याला पाहिजे त्यांनी घ्या, एकच आहे. 750.
आणि पूर्ण तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, त्याच्यात सिक्वेन्स पण आहे, इकडे सुद्धा सिक्वेन्स आहे. आणि टिश्यू ऑर्गेनचा कपडा जातो पूर्ण साडी. आणि काठ बघा, काठ सुद्धा दिलेले आहेत. साडी एकदम मस्त आहे, अफलातून आहे, अफलातून. ठीक आहे. हा एकच पीस आहे मोरपंखी, 650, 650. आणि या दोन आहेत बघा, 650, 650, 650, 650, दोन कलर आहेत. चला हा घ्या तुम्ही स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो, जे आवडेल तिचा स्क्रीनशॉट घ्या. एक एक दोन दोन पीस राहिलेले आहेत, ऑफर मध्ये दिलेले आहेत, साडीची प्राइस कमी करून दिलेली आहे. चला आवडला असेल तर घ्या. साडी जी आपण जी काठपदर दाखवली ना, ती नेसल्यावरती पण छान दिसते बघा, नेसल्यावर पण छान दिसते ती साडी काठपदर. 750 लाच आहे ती, 750 लाच आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, चला आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला मस्त असं कलेक्शन घेऊन. उद्या तर खरोखर सुंदर कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला. नक्की सगळ्या मैत्रिणींनी 7 वाजता जॉईन करा. उद्या 7 वाजता नक्की जॉईन करा, कारण उद्या मस्त असं ऑफरमध्ये तुम्हाला रक्षाबंधनची स्पेशल ऑफर म्हणून साडीची आणलेली आहे. सुंदर साडी आहे, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे ती साडी. तर 7 वाजता उद्या सगळ्या मैत्रिणींनी यायचं आहे नक्की. आतापासूनच तुम्हाला इन्व्हिटेशन देऊन ठेवतो. चला आज पुरतं एवढंच, कारण आहे ना इकडे पण ताई उभे आहेत, त्यांना पण आपल्याला वेळ द्यायचा आहे. तर थोड्या थांबल्या आहेत बिचाऱ्या. तर चला चला, तुम्ही पण वेळात वेळ काढून माझा लाईव्ह बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे आता आहे ना एक एक दोन दोन पीस राहिलेले आहेत म्हणून तुम्हाला दाखवलेत. आवडले असतील तर खरेदी करा. सुंदर सुंदर साड्या आहेत, मस्त मस्त साड्या आहेत, क्वालिटी पण छान आहे. लांबी रुंदीला साडी मस्त असते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लांबी रुंदीला साडी एकदम छान येते आपल्याकडे, त्यामुळे बिंदास्त खरेदी करा मैत्रिणींनो, बिंदास्त. चला तर मग आता पुरतं एवढंच. उद्या भेटूया आपण नवीन कलेक्शन घेऊन, नवीन जोमात. उद्याची ऑफर मिस करू नका फक्त, बस. चला. आणि ताई सुनीता ताई, तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती हाय पाठवा, मी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवते. आपल्याकडे जे जे कानातले आहेत ते ते तुम्हाला सगळे स्टोनचे कानातले. नमस्कार ताई, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. सुंदर अशा साड्या दाखवलेल्या आहेत ताई सगळ्या. तर तुम्हाला पण आवडली असेल तर नक्कीच खरेदी करा. आणि सगळ्या मैत्रिणींना अगदी मनापासून धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ काढून माझा लाईव्ह बघता आणि सुंदर सुंदर अशा कमेंट्स करतात, त्याबद्दल तुमचं अगदी अगदी मनापासून धन्यवाद. तर उद्या नक्कीच लाईव्ह जॉईन करा मैत्रिणींनो, 7 वाजता. आपण नक्कीच 7 वाजता जॉईन करू आणि सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे. आणि पटापट बुक करायचे आपण साड्या आहेत ना, पटापट बुक करा, कारण आहे ना आता रक्षाबंधन जवळ आली ना की मग थोडीशी धांदल उडते, कारण तुम्हाला देण्या घेण्याला सुद्धा वापरता येईल. तुम्ही स्वतः नेसू शकता त्या साड्या, मस्त अशा साड्या आहेत. ठीक आहे, उद्या 7 वाजता नक्कीच कलेक्शन बघा आणि आवडलं तर नक्कीच ऑर्डर करा. चला. आणि ज्या 500 रुपये 550 रुपयाच्या साड्या होत्या त्या सुद्धा आवडल्या असतील तर त्याच्यातल्या सुद्धा तुम्ही बुक करू शकता. त्याच्यातल्या काही सोल्ड झालेल्या आहेत, काही आहेत, तर त्या सांगते. चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला, उद्या 7 वाजता.
बोला मॅडम.
चला आता पुरतं एवढंच मैत्रिणींनो. सगळ्या मैत्रिणींचं मनापासून धन्यवाद. उद्या 7 वाजता सगळ्यांनी जॉईन करा.
810.